2025 सालचं दुसरं चंद्रग्रहण लवकरच लागणार आहे. हिंदू पंचांगानुसार हे वर्षातील पहिलं चंद्रग्रहण असणार आहे. हे चंद्रग्रहण सप्टेंबर महिन्यात लागणार आहे. पितृपक्षाच्या सुरुवातीलाच हे ग्रहण येत आहे, त्यामुळे या घटनेला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहण एक महत्त्वाची खगोलीय घटना आहे. चंद्रग्रहणाची वेळ काय असेल, सुतक काळ कधी सुरू होईल आणि कधी संपेल याबद्दल सर्व काही जाणून घेऊया. सप्टेंबर 2025 मधील चंद्रग्रहण केव्हा आहे? 2025 सालचं दुसरं आणि शेवटचं चंद्रग्रहण भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेला म्हणजेच 7 सप्टेंबरला लागणार आहे. हे पूर्ण चंद्रग्रहण असणार आहे. याच दिवसापासून पितृपक्ष सुरू होणार आहे. हे चंद्रग्रहण 5 तास 27 मिनिटं चालेल. चंद्रग्रहणाची वेळ काय आहे? चंद्रग्रहण रात्री 8 वाजता 58 मिनिटांनी सुरू होईल आणि मध्यरात्री 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत चालेल. म्हणजे हे ग्रहण 2 तास 27 मिनिटं दिसेल. आंशिक ग्रहण रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल आणि 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत दिसेल. हे ग्रहण 3 तास 30 मिनिटं चालेल. पूर्ण चंद्रग्रहण, ज्यात चंद्र पूर्णपणे झाकला जाईल, रात्री 11 वाजून 1 मिनिटांनी सुरू होईल आणि 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत दिसेल. म्हणजे हे ग्रहण 1 तास 22 मिनिटं चालेल. हे चंद्रग्रहण कुठे कुठे दिसणार? हे चंद्रग्रहण भारत, युरोप, आशिया खंड, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, आफ्रिका, पश्चिम उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेच्या पूर्व भागात दिसणार आहे. युरोपमधील इंग्लंड, इटली, जर्मनी, फ्रान्स यासारख्या देशांमध्येही ग्रहण दिसेल. या चंद्रग्रहणाचा सुतक काळ दुपारी 12 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल आणि ग्रहण संपेपर्यंत चालेल. ग्रहण काळात काय करावं आणि काय करू नये? चंद्रग्रहणाचा सुतक काळ सुरू झाल्यावर काही गोष्टी टाळायला हव्यात. या काळात स्नान, दान, मंदिरात जाऊन पूजापाठ करू नये. तुम्ही मनातल्या मनात मंत्र जपू शकता. सुतक काळात देवाच्या मूर्तींना स्पर्श करू नये. या काळात जेवण करणं टाळावं, पण गर्भवती महिला, वृद्ध आणि लहान मुलं फळं खाऊ शकतात. मात्र सुतक सुरू होण्यापूर्वीच खायच्या पदार्थांमध्ये तुळशीची पानं टाकावी. ग्रहण संपल्यावर स्नान करावं. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणांना दान द्यावं. गर्भवती महिलांनी ग्रहण काळात कोणता मंत्र जपावा? गर्भवती महिलांनी पुत्रजन्मनी यज्ञेच तथा षट्क्रमणे रवे राहोच्च दर्शने कार्य प्रशस्त ज्ञानता निशे हा मंत्र जपावा. याचा अर्थ असा आहे की पुत्रजन्म, यज्ञ, संक्रमण आणि राहू दर्शनाच्या वेळी केलेले कार्य शुभ असते. इतर वेळी रात्री केलेले कार्य प्रशस्त नसतं. मग ग्रहण संपल्यावर स्नान करावं.